श्रीदेव कुणकेश्वर भावई देवी माते तुझा.
त्यांचे आभारी आहोत.
सादर करत आहोत मोरया मोरया या गीतावर समई नृत्याविष्कार. गणपती बाप्पा मंगल.
चरणी नतमस्तक होते. आई महालक्ष्मीचा आशीर्वाद पाठीशी घेते. आज निसर्गरम्य अशा या आमच्या देवगड तालुक्यातील तळवडे तळेबाजार या गावी या ठिकाणी आई महालक्ष्मीचं सुंदर असं या तळ्याच्या काठावरती सुंदर असं मंदिर आहे आणि त्या मंदिराचा आज 36वा वर्धापन दिन साजरा होतोय. त्या
तर नमस्कार मित्रांनो, मी Omkar आणि आजच्या नवीन व्हिडिओ स्वागत असा. तर मित्रांनो, आज महालक्ष्मीची यात्रा, तर आता मी थंयच चाललो सगळीजणं. तर आजच्या व्हिडिओत तुमका सगळं पूर्ण महालक्ष्मीची यात्रा दर्शन सगळं बघू गावणार. आता मी निघालोय महालक्ष्मीच्या यात्रेक जावक. बाबा येतात पाठसून. केदारनी येत होतो पण ते कॅन्सल केलो, कारण आता तो आतापासून रडाक लागलो, कारण त्या दिवशी गणपतीच्या जत्रेक पण तिने ताच केल्यान, धड जेवक पण दिल्या नाही आणि काहीच नाही. त्याच्यामुळे म्हटलं आता लेट येतात ती, एकच्या गाडीने येतात पाठसून. तर आता आम्ही पुढे जातो, मी आणि बाबा. तर तुमका आता डायरेक्ट जत्रेकच भेटाया. तर मित्रांनो, आता मी येऊन पोचलो आहे महालक्ष्मी यात्रेक आणि आता बोललेलो आवाज येत तसं ऐकू तुमका ऐकू की तसं वाटत नाही, कारण आता पुढे माईक वगैरे चालू असतले. बघूया. आता गाडी पार्किंग चालू हा.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
या ठिकाणी बुवा शुभम नाडणकर वरेरी, बुवा शुभम नाडणकर वरेरी यांचं भजन चालू आहे. भाविकांनी या भजनाचा लाभ घ्यायचा. तसेच बुवांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर आपलं भजन उरकायचं आहे.
श्रीदेव कुलकेश्वर भावई देवी माते तुझा पावनाई देवी माते तुझा. महालक्ष्मी देवी माते तुझा. हरि हर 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 हर. बजरंग श्रीमान गुरुवर्य संगीत
151 रुपये.
आता रात्रीचा प्रकार आणि खरोखरच त्याला उदंड आयुष्य लाभो आणि सुख, शांती, समाधान लाभो अशी त्या ईश्वराचरणी प्रार्थना करते.
सन्माननीय सुनील दत्तात्रय गावकर, तळेबाजार यांच्या वतीने हा महाप्रसाद या ठिकाणी देण्यात आला. त्यांच्या या सहकार्याबद्दल महालक्ष्मी
थांब थांब.
तुमका भांडा हा त्याच्यात तुमका काय पाहिजे?
कार्यक्रम सुरू करा, तेवढ्यात लवकर हा कार्यक्रम संपवायचा आहे. आपण खूप लवकर आलात, आमच्याकडून थोडीशी दिरंगाई झाली आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. गीतिका गणेश घाडी याच्यावरून 100 रुपये फक्त झाले आहेत. महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे आभारी आहोत.
हॅलो.
दुर्वांग प्रमोद घाडी यांच्याकडून 500 रुपये
हॅलो.
चाफेड महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने आम्ही आभारी आहोत. तन्मय मुरलीधर टेंबुलकर टेंबुल यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाली आहे. महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने आभार
हॅलो.
हॅलो. मनीषा मोहन गाडी तळवडे यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाले आहे. महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने आभारी आहोत.
यांचा 36वा वर्धापन दिन या पवित्र आणि मंगल सोहळ्यामध्ये
कृपया सर्वांनी शांतता राखायची आहे. एक चांगला कार्यक्रम आहे, त्यांना प्रोत्साहन द्या.
त्याचबरोबर आज प्रजासत्ताक दिनाचा राष्ट्रीय गौरवाचा उत्सव या दोन्ही पवित्र पर्वाचा येथे सुंदर संगम झाला आहे.
कृपया शांतता राखा. विलास विलास विठोबा सोनार 501 रुपये देणगी प्राप्त झाली आहे. महालक्ष्मी सेवा
या पावन आणि गौरवशाली वातावरणात आपण सादर होणार आहे समई नृत्याचा कार्यक्रम. हा केवळ एक नृत्य सर्व कार्येषु सर्वदा.
निलेश चंद्रकांत पाळेकर
गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, मंगल मूर्ती आणि बुद्धीचे अधिपती आहेत.
महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे आभारी आहोत.
या गणरायाला वंदन करून आम्ही जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कुणकेश्वर कातवण सादर करत आहे एक चित्तवेधक समई नृत्य आविष्कार.
राजेंद्र रामचंद्र वांगावकर 500 रुपये देणगी प्रकाश घाडी यांच्याकडून महालक्ष्मी सेवा मंडळाच्या चंद्रकांत तुकाराम घाडी यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाली आहे. महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने आम्ही आभारी आहोत.
सादर करत आहोत मोरया मोरया या गीतावर समई नृत्य आविष्कार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जोरदार टाळ्या देऊन स्वागत करूया या मुलांचं.
सर्वप्रथम 14 विद्या 64 कलांचा अधिपती गणपती गजाननाला वंदन करते. माझ्या श्री स्वामी समर्थांचरणी नतमस्तक होते. आई महालक्ष्मीचा आशीर्वाद पाठीशी घेते. आज निसर्गरम्य अशा या आमच्या देवगड तालुक्यातील तळवडे तळेबाजार या गावी या ठिकाणी आई महालक्ष्मीचं सुंदर असं या तळ्याच्या काठावरती सुंदर असं मंदिर आहे आणि त्या मंदिराचा आज 36वा दिन साजरा होतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली आहे आणि या वर्धापनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी असंख्य कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. आणि त्याचप्रमाणे आज आम्हा दोन महिला बुवांचा डबलवारीचा सामना या ठिकाणी आयोजित केला. तर ती स्वतः बुवा सौ साक्षी रुपेश मुळम, कुरळ भुशी, तालुका देवगड. आजच्या या भजनासाठी मला पखवाज साथ करतोय उत्कृष्ट असं पखवाज वादक कुमार रुपेश पांचाळ. आणि आजच्या या भजनासाठी मला तबला साथ करतायत ते म्हणजे माझे घर मालक, माझे मिस्टर श्री रुपेश मुळम आणि माझे गोरख मंडळी यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. त्याचप्रमाणे आजच्या या डबलवारीसाठी माझ्या जोडीला लाभली आहे ती म्हणजे आमच्या लाडक्या बुवा सन्माननीय बुवा भारती पाळेकर, मुटाट पाळेकरवाडी. त्यांना पखवाज साथ करतायत त्यांचे काका सन्माननीय श्री बाळा पाळेकर आणि तसेच तबला साथ करतायत सन्माननीय निलेश पाळेकर. तर आम्हा या दोन्ही बुवांना या ठिकाणी आई महालक्ष्मीची भजनरूपी सेवा करण्याची संधी दिला तर तुम्हा सर्व ग्रामस्थांचे, उपस्थित ग्रामस्थांचे तसेच समस्त धुरी मंडळी, श्री महालक्ष्मी सेवा मंडळ तळवडे, बाग तळवडे आणि तळेबाजार श्री गणेश उत्साही मंडळ यांचे मी माझ्या श्री गजानन प्रासादिक महिला भजन मंडळाच्या वतीने आभार मानते. तसेच आज या ठिकाणी दोन्ही बुवांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय ते म्हणजे प्रायोजक आहे सन्माननीय श्री मंगेश नारायण धुरी जामखंडे यांचे मी माझ्या श्री गजानन प्रासादिक महिला भजन मंडळाच्या वतीने आभार मानते. आम्हा दोन्ही बुवांचा आवाज कसाही असो, पण तुम्हा सर्वांपर्यंत काम आवाज पोहोचवण्याचं काम करतायत ते म्हणजे आमच्या साऊंड सर्व्हिस वाले दादा. अतिशय उत्कृष्ट असं त्यांचं साऊंड सर्व्हिस आहे. खरोखर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचे मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा आशीर्वाद पाठीशी घेऊन इथे जमलेल्या माझ्या लाडक्या भजनप्रेमी भाविकांना विनम्र अभिवादन करून 64 कलेचा दाता गणपती गजाननाला साकडं घालून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मानाचा मुजरा करून माझी ग्रामदैवता आई पावणाई कुरवाई चरणी नतमस्तक होऊन मी देवता आई सरस्वती माते चरणी लीन होऊन माझी गुरुमाऊली सुप्रसिद्ध बुवा श्री अजित धुळम आणि विजय कुटारे यांच्या चरणी नतमस्तक होऊन तुमच्या, आमच्या आणि बुवांच्या मातृपितृ देवतांना नमस्कार करून मी या डबलबारीच्या जंगी सामन्याला सुरुवात करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर खरोखरच या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा जास्त प्रमाणात उपस्थित आहे, त्यांचे सुद्धा मी भजन मंडळाच्या वतीने आभार मानते. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सन्माननीय चव्हाण हे सुद्धा या भजनासाठी उपस्थित आहेत, त्यांचेही माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानते. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महादेव केला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महादेव केला. निनादले लोकांच्या नावे कोकणातले डोंगर. निनादले लोकांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर.
हे काय वया तुका? काय काय वया? गदा हे का घे तू? ही गदाच किती का मारूक बरी.
शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला. तोच निवाडा भीमरायांच्या घटनेमध्ये आला.
जाऊ दे, झाला एवढा. हे गाडी रुको, हे गाडी होई.
तोच निवाडा भीमरायांच्या मध्ये आला.
हा, सरबत पे ये.
परंपरेनं प्रतापती
ते सरबत तिथे.
एक त्याला
आले ना. चल चल चल. काय टाकताय तू घेता नाही.
एवढी कार्यकिर्दी आपल्या महाराजांची होती. आजकाल फेब्रुवारी, आता फेब्रुवारी महिनो येतो की डे, रोज डे हे आपले नव, पण आता ते तरी सुद्धा कॉलेजमध्ये साजरे करतात. आता साजरे करतात, पण आता होय माहिती आहे.
पैसे संपले.
पैसे संपले. सगळं काय शॉरेट हा.
शॉरेट.
पण खरोखर आज बघा, बुवानी सांगितलं मगाशी, दोस्त नार हा असं काहीतरी मगाशी आलेलं, म्हणजे दोस्त बुवा आता दोस्ती पण राहून नाही, पोरींचं राहून दे.
तर शॉलेट आहे.
संपले.
कॉलेजात गेले की पहिल्या दिवसापासून पोरी आजकाल लग्न आणि काय म्हणणार बघा त्या पोरी, नको चंद्र तारे, नको चंद्र तारे, फुलांचे पसारे, तिथे मी रुसावे, तिथे तू असावे.
काय होया? सोडतो. सोडू.
तुझ्या पावलांनी स्वप्नात यावे.